विरारच्या विजयनगर परिसरामध्ये इमारत दुर्घटनेमध्ये 17 जणांचा मृत्यू झाला होता. अशीच एक दुर्घटना विरार नालासोपारात होता होता वाचलेली आहे. मी सध्या ही दृश्य दाखवते. हा नालासोपाराचा सीताराम बेकरीचा परिसर आहे आणि या परिसरातली एक जी बिल्डिंग आहे ती संपूर्णपणे कलंडलेली आहे. पिलरचं काम चालू होतं आणि ही संपूर्ण बिल्डिंग या दरम्यान खचलेली आहे. संपूर्ण याची माहिती नागरिकांना मिळाल्यानंतर एकच धावपळ उडाली होती. सगळे जे नागरिक आहेत ते मोठ्या प्रमाणात रस्त्यावर उतरलेले आहेत. पोलिसांनी सध्या हे बिल्डिंग जी आहे ती खाली करायचं काम सुरू केलेलं आहे. या बिल्डिंग मध्ये जवळपास जी लोक राहत होती त्यांना संपूर्ण रिकामी केलेलं आहे. तरी पण जी काही नागरिक आहेत ते आपलं सामान घेण्यासाठी संपूर्ण धावपळ करतात. त्या साईडला बघितलं तर संपूर्ण जे सामान आहे बिल्डिंग मधलं ते रिकामी केलेलं आहे. इथल्या महापालिकेच्या काही कर्मचाऱ्यांकडून मिळालेल्या माहितीनुसार या बिल्डिंग मध्ये जे दुरुस्तीचं काम सुरू होतं त्यामुळे संपूर्ण ही घटना घडलेली आहे. आणि आपण या परिसरातली परिस्थिती बघितली तर एक तणावाचं वातावरण निर्माण झालेलं पाहायला मिळतं. पोलीस असतील किंवा महापालिकेचे कर्मचारी ते संपूर्ण या परिस्थितीवरती नियंत्रण मिळवायचं काम करतायत. मात्र नागरिक जे आहेत ते आपल्या सामानाच्या मागे धावतायत आणि जीव धोक्यात घालतायत, अशी काहीशी परिस्थिती पाहायला मिळते. खरं तर अनधिकृत इमारती मोठ्या संख्येनं बांधण्यात आलेल्या आहेत आणि त्या आता धोकादायक अवस्थेत असल्यानं अपघाताला आमंत्रण देत आहेत. वसईत आज अनेक अशा इमारती ज्या आहेत त्या धोकादायक अवस्थेत आहेत. त्या इमारतींचं दुरुस्त करणं किंवा इथल्या नागरिकांचं पुनर्वसन करणं हे महानगरपालिकेसमोर आता एक मोठं आव्हान असणार आहे. मॅडम, काय सांगाल, नालासोपारात एका इमारत कलंडलेली आहे, लोकांना बाहेर काढलेलं आहे, काय माहिती तुम्ही स्वतः घटनास्थळी आहात?
आता या एक दीड तासापूर्वीच आम्हाला ही माहिती मिळाली. त्याच्यामध्ये ह्या दोन बिल्डिंग आहेत, सभा अपार्टमेंट आहेत, आपण बघू शकता एकाला एक लागून अशा दोन बिल्डिंग आहेत. पहिली बिल्डिंग जी आहे याच्यामध्ये जवळजवळ 40 कुटुंब होते आणि त्याच्या शेजारची बिल्डिंगमध्ये जवळजवळ 32 कुटुंब. म्हणजे ही अलीकडची जी बिल्डिंग आहे सभा अपार्टमेंट, याच्यातले आम्ही 125 लोकांना खाली केलेलं आहे, म्हणजे बाहेर काढलेलं आहे. आणि त्या दुसऱ्या बिल्डिंगमधून जवळजवळ 114 115 लोकांना बाहेर काढलेलं आहे. आता वसई विरार शहर महानगरपालिकाचं हे असं आहे की सुरक्षा सगळ्यात प्रायोरिटीवर आपण घेत आहोत. सुरक्षा, जीवितहानी कुठलीही नाही झाली पाहिजे या अनुषंगाने आपण त्यांना रिकामं करायला होत आहोत. त्यांनी रिकामं केलेलं आहे आणि तदनुषंगाने त्यांना इथे जवळपासच काही लोकांचं असं म्हणणं होतं की आम्ही आमच्या नातेवाईकांकडे जाऊ, तर ते त्यांच्या नातेवाईकांकडे जात आहेत. परंतु काही लोक जे आहेत जे कुठे नाही जाऊ शकत किंवा तातडीने नाही जाऊ शकत त्यांच्यासाठी आपण इथे एक हॉल आहे, पुजारी हॉल आणि एक मदरसा आहे, या दोन हॉलमध्ये आपण त्यांची व्यवस्था करत आहोत. बघू पुढे काय होत आहे.
या बिल्डिंगची मॅडम कंडिशन काय होती?
नक्की धोकादायक
बिल्डिंग C2A मध्ये आलेली आहे, धोकादायक मध्येच आलेली होती ती. म्हणजे तिथे आपण त्याला रिकामी करून आपण त्याला दुरुस्त करायची परवानगी C2A असं असतं. परंतु या लोकांनी काय केलं, ते एक पिलर उघडा झाला दुरुस्त करायच्या ह्याच्यात त्यांनी कुणाशीही न बोलता, माहीत नाही बॅकग्राऊंड काय आहे, ते आज जे निदर्शनास आहे ते जे दिसतंय ते एक पिलरच जवळजवळ रिकामं झालेलं आहे. आणि कुठल्याही बिल्डिंगचा पाया पिलर जर एक इतकं धोकादायक होत असेल तर निश्चितच पूर्ण बिल्डिंग ही धोकादायक नाही, अति धोकादायक झालेली आणि इमिडिएट ऍक्शन घेणं जरुरी आहे. म्हणून आता आम्ही सगळे गोळा झालेलो आहोत. आता बघूया ते रात्रीतून पाडता येते किंवा कसे. रिकामं तर केलेत लोक,
लोकांची काही सोय केली का?
लोकांचा आग्रही आहे की आम्हाला आमचं सामान वगैरे घेऊ द्या म्हणून. आता बघू, लाईट कट करणं हे करणं, इतके रिस्क घेता येत नाही लोकांना, आता परत आत जाऊ देता येत नाही. काय विचारत होता?
लोकांना काय आव्हान असेल, कारण की इथे लोक गोंधळ करतात.
लोकांना हेच आव्हान आहे की लोकांनी कधीही विना परवाना अनधिकृत बिल्डिंग किंवा अशा धोकादायक बिल्डिंगमध्ये आश्रय घेऊ नये. वारंवार वसई विरार शहर महानगरपालिका सांगते, अगदी पोट तिडकीने सांगत आहोत की हे असं खरेदी नका करू. हे आधी स्वस्त ह्याच्यामध्ये त्या लोकांना मिळतं म्हणून ते घेऊन टाकतात, त्याच्यामुळे असं करू नये. आणि हे असे धोकादायक आम्ही जे देतोय हे C2A आहे, तर ते C2A समजून घ्यावं. आम्ही देतानाही समजावून सांगतो. स्ट्रक्चरल ऑडिटर ज्यावेळेस करतात त्यावेळेस ते तुम्ही रिकामी करून त्याला तुम्ही दुरुस्ती केली पाहिजे. असं एकाने करायचं, पायाच खाली काढून टाकायचा, म्हणजे ही तर अति धोकादायक होणारच, तर असं करू नये.